अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
आईला खबर तर पक्की की याच गावात आहे म्हण, पण एवढ्या गावात शोधणार कसं? काही का असे ना, मी शोधणार म्हणजे शोधणार. कोणीतरी करेल ना मला मदत. नक्की शोधतोच.
रोजची काम, एक बाबा कामाला मदत करत नाही. आता एवढं सगळं आवरून रानात जायचं, यो पाऊस खंडीभर पडतोय. अजून आवरायला तास लावते आता आवरायला.
आवरलंय.
हा, नट्टापट्टा करत असतील ना आरशात बघू बघू.
अगं अर्धा तास झालं नुसतं एवढं घर जारता जारता तुला, आणि मला लागली बडबड करायला.
हा धरा, झाडून दाखवा किती तास लागते कळल मग.
अगं तू चांगलं झाडते.
का आता का?
नको नको, तू झाडायचं काम कर, मी जरा लगेच जाऊन आलो.
कुठं?
देवाच्या पाया पडून येतो.
आता घरातले देवाच्या पाय पडले ना?
पडलो की.
सकाळी एकदा जाऊन आलते ना?
अगं काय झालं, पाट पाट देव माझ्या स्वप्नात आलता आणि देवाने मला सांगितलं की हे ना आज तुझं काहीतरी लय चांगलं कल्याण होणार आहे, मी एकदा जाऊनच येतो.
कल्याण नाही होणार आहे.
मग
माहिती तुम्हाला चांगला पाऊस पडतोय, रानात जायचंय, चिखलाचं काम करायला नको म्हणून कंटाळा करायचा है ना, म्हणून तिकडं जायचंय.
अगं
हा
तुला लय तुझं तोंडच लय, मला नाही काय बोलायचं.
काय मला नाही काय बोलायचं नाही, कुठं नाही जायचं, हो इकडं रानात जायचंय कामाला.
ए बिगी जाऊन येणार म्हणजे येणार.
अरे
तू तुझी काम उरकून घे.
जायचंय तुम्हाला?
हा आणि मी येतो रे ना, अजिबात कुठं जायचं नाही.
जा हा, जा. घरातच घेत नाही आता मी.
हा घरातच घेत नाही.
मी जाणार आहे, मी जाणारच नाही रानात बिनात.
माझं चांगलं होणार म्हणलं की तुला नुसतं त्रास आहे.
जातो मी, मी बी असंच ठेवते मूर्ती, मला पण नाही झाडून घ्यायचं. मी तरी कशाला काम करत बसू, बसून राहते मी पण. ह्यांना कामाचा कटाळा आणि मला कर काम आणि कर काम. आता गेला असेल गावात बोंबलत हिंडायला, काम नको काय नको, जाऊ दे मरू दे, बसून राहते मी पण.
हिने ना दिवसाची सुरुवातच वाईट करते माझ्या, लय बेकार आहे बाबू बोलायला. पण आता काय नाही, देवाचं मंदिर दिसलं, देवाच्याच दारी आपल्याला शांती लागणार आहे. हा देवाची या द्वारे उभा क्षण भरे, देवाची या द्वारे उभा क्षण भरे.
तरी आलं.
ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी.
अहो बाबू.
ओ अरे बाबा, काय धोतर ओढतो काय माझं?
हो नाही महाराज, पाया पडतो तो.
पाया पडत होता?
हा हा.
अरे काय बालका?
महाराज मला लय दुःख आहे हो.
याला काय सांगू, माझं दुःख मला सांग.
काय म्हणले?
काय नाही, तुझ्या चेहऱ्यावरून तर वाटत नाही, तू तर सुखी दिसतो मला.
अहो नाही महाराज, माझं तोंडच तसं आहे. मी सुखी वाटतो पण नाही सुखी. काय सांगू तुम्हाला, लय दुःख आहे मला.
अरे काय बाबा, काय दुःख आहे तुला?
काय सांगू तुम्हाला, त्या मालकाने मला नुसतं कामाला लावून नुसतं माझं गाडाव केलंय. घरी आलो की बायको, रानात गेलं की मालक. लय हा शेपटाचं नाही, बिन शेपटाचं आहे मी.
गाढव केलंय तुला? बिनशब्दाच वय, पण तुझ्या चेहऱ्यावरून तर खूप आनंदी आहेस तू.
काय सांगू तुम्हाला, माझं तोंडच असं आहे हो. महाराज महाराज मला यातून बाहेर काढा हो. चांगला आशीर्वाद द्या, मी सुखाने समाधानाने असं चांगला पैशाने बखळ झालं पाहिजे. देताल ना?
अरे बाबा, तू खूप पैशावाला होशील, पुढच्या वर्षी नक्की होशील. पण आता जा ना बाबा, माझी तपश्चर्या नको ना भंग करूस. जा तू इथून जा.
महाराज मी जातो, पण माझे काम करा ना, तेवढा हात बघा ना माझा.
अरे तुझा हात तर बघतोस मी, तुझी रेषा सांगते तुला एक मालक आहे,
हा एक मालक,
एक शेती पण आहे,
बरोबर ओळखलं तुम्ही मालक.
एक बायको पण आहे.
एक बायको.
लय सुखी आहेस तू
अयो,
आणि आनंदाने राहशील तू. आता जा बरं बाबा, मला माझी तपश्चर्या करू दे. जा तू इथून आणि सुखी होशील तू.
ते सगळं खरंय महाराज, पण तुम्ही आलाय कुठून, तुमचं नाव काय, काहीतरी समजलं पाहिजे ना.
अरे याला माझं दुःख काय सांगू? हा बाबा, सांगतो तुला. मी हिमालयातून आलोय. खूप तपश्चर्या केली बाबा मी. माझं नाव ब्रेकअप बाबा आहे. तू बाबा इथून जा आता, तुझं भविष्य सांगितलं ना, निघ तू आता, निघ. अरे जा ना बाबा तू आता.
जातो जातो, वैतागू नका.
काय डोक्याला ताण आहे काय माहिती.
होय बाबा, ह्या ब्रेकअप बाबा म्हणजे काय हो, वेगळेच नाव आहे.
अरे बाबा, ती लई मोठं कहाणी आहे, तू जा इथून बाळा, डोकं नको खाऊ माझं.
अहो का नाही, पण थोडी तरी सांगा ना.
वैताग आला या माणसं. तू जा, जा बाबा, जा जा.
वैतागू तू वैतागू नका तुम्ही राव, तुम्ही माझ्यासारखंच लय दुःखी दिसताय बरं का तोंडावरून.
अरे नाही बाबा, माझं दुःख काय तुला सांगूस. जा तू, जा तू इथून निघ.
बरं ऐका ना, तुम्ही एवढं खरं खरं सांगताय, माझे एक काम करता का? तुमच्याशिवाय मला नाही दुःखातून कोण बाहेर नाही काढणार. आणि
माझं दुःख मला वैणार या बाच. बर बरं, तू जा तू आता, मी काढेल तुला दुःखातून बाहेर. जा बाबा जा.
माझं एक काम करा, फक्त माझं एक काम करा. माळा तर चांगल्या घातलेत, माझं एक काम करता का? माझ्या घरी येता का?
घरी नको बाबा, नको नको.
मला सेवा करायची तुमची, मला सेवा करायची.
आईला याच्या घरी गेलं तर आपलं काम काय?
काय?
हो बघ, तू जा बाबा, बघू उद्या बघू आपण, जा तू.
हा घरी येता माझ्या घरी चला, मी तुमची अशी सेवा करेल ना, तुमचं मला लय आशीर्वाद.
हो बाबा, मला तपश्चर्या करू दे, निघ बाबा, येतो मी, येतो तुझ्या बरोबर. अरे तर माझं दुखणं मला होईना आणि ह्यो बाबा काय माझ्या मागे लागलाय काय माहिती. अरे हो बाबा जा तू, येतो मी, चल तुझ्या माग.
येताल ना? कशाचं काम, कशाचं काम
हा बाबा, नाही कशाचं काम नाही, तुझा आशीर्वाद तुला सुखी समाधानी ठेवेल असा आशीर्वाद येईल, अशी तपश्चर्या करेल मी.
येणार ना?
हो नक्की येणार.
चला चला, इकडून चला, इकडून चला. हा हळूहळू या. बाबा चप्पल तुमची आहे का?
आईला त्या बाबाच्या नादात मी चप्पल बी विसरलो.
चप्पल घालता होय तुम्ही?
आणि मी काय माणूस नाही का, मला बी टोचत ना.
नाही का घाला, बोलू नका, काय लय रागाने नका बोलू, तुम्ही खुश राहा. हा
चल बाबा चल.
तुम्ही खुश आहे ना? पण
अरे खुश आहे बाबा, चल तू.
नीट चला की तुम्ही, मग लय खुश आहेत तुम्ही.
मी बाबा नाही रे बाबा.
असं का चाल महाराज? चला चला तुम्ही.
नको बाबा, मला कुठं घरी नेतो,
तुम्ही लाजताय काय?
लाजायचं कुठं बाबा नाही.
आणि ऐका, मला तुमची लय सेवा करायची हा, अजिबात नाही म्हणायचं नाही, अजिबात.
सेवा? अरे नको बाबा, मला कुठे घरी नेतो.
चला तुम्ही, चला, तुम्ही घाबरू नका.
अरे नको नको रे बाबा, नको मला घेऊन येऊ घरी.
बरं ऐका, मला आहे ना तुमची लय सेवा करायची.
सेवा?
हा
अरे बाबा सेवा बिवा नको मला, नको सेवा.
आणि ऐका ना, मी ना तुम्हाला असलं जेवण बिवण करून घालणार आहे ना, तुम्ही काय खाताल?
नाही बाबा, मी काहीच खात नाही, नको मला, नको मला एवढी सेवा नको.
काय खात? तुम्ही लाजताय, तुम्ही लाजताय, अजिबात लाजायचं नाही.
नाही
हा आता बघा, इथं माझा कसला दरार आहे घरात, सगळे ऐकतात माझा.
बाबा,
हे आपलंच घर आहे.
नको बाबा, नाही नाही बाबा,
तुम्ही लय लाजताय राव, तुम्ही का लाजताय मला काय कळत नाही.
अरे मी नाही लाजत बाबा, मला जाऊ दे.
असू द्या, असू. आता घर आलंय, आता काय बोलायचं नाही, मला लय राग येईल. हा काशे, अरे काशे,
काशे? काशे बिशे?
चला. अरे काही येई नाही. काशे, अरे काशे,
अहो आले ना ओ, का ओरडताय? दम खाना जरा.
अगं किती आवाज मारायचे तुला?
काय हो, का नुसते ओरडत राहता मोठ्या मोठ्याने कुत्र मागे लागल्यासारखं?
काय वरडता? तू बघितलं काय कोण आहे?
कुठं कोण आहे
अगं हिदय काय महाराज दिसतात का नाही?
आता? ह्यांचं मुंडकं कुठे आहे?
महाराज उघडा उघडा तोंड उघडा.
बघितलं का?
अयो
आईला महाराज लईच खुश झालेला दिसतोय. आई हिला काय झालं? हा, ही टेन्शन मध्ये आले काय? अरे नाचतोय. आयला, महाराज नाचायला लागले. हा देव पावला. महाराज घरी आणले खुशच झाले बुवा. रानातले वैतागले होते. चला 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 महाराज.
घरात कुठं? हा, आणि हे महाराज आहे वय, हे महाराजाला घरात आणतात का? तुमचं डोकं आहे का नाही जाग्यावर?
ए बाई, अख्खा आयुष्यभर माझं ऐकलं नाही, आता ऐक. हे महाराजच आहेत, साधे सुधे नाही, ऐका नाही. हिमालयातून आले, हिमालयातून. ब्रेकअप बाबा, तू ग बस.
अहो माझं ऐका, अहो तो खरंच महाराज नाहीये. तुम्ही त्याला घरात आणलं ना सगळं संसाराचं वाटोळ होईन. जरा सांगते ऐका. आणि कसला ब्रेकअप पण ब्रेकअप, तुमचा जर ब्रेकअप होईल मग बसा बोंबलत.
अहो मी यांना हेच सांगतोय, मी महाराज नाहीये. अहो मी महाराज नाहीये.
ओ ग बसा महाराज, तुम्हीच महाराज आहे. मला आहे ना देवाने सांगितलंच होतं, एक तारण महाराज पाठवणार आहेत माझ्यासाठी.
अरे नाही बाबा, मी महाराज नाहीये.
चला, तुम्ही लय हट्ट करते.
यांना तेच सांगतोय.
चल हो बाजूला, चल
मी महाराज नाहीये बाबा.
अरे बाबा कशाला आला तू?
चला बा महाराज, बसा बसा तुम्ही महाराज बसा.
अरे काय करू?
खाली बस. अरे मी महाराज नाही.
अहो महाराज खाली नका बसू, तुम्ही वर बसा.
नाही नाही, मी महाराज
अहो घर तुमचंच आहे,
अहो बसतोय तर बसू द्या ना, आता बसू द्या ना.
नाही रे बाबा, महाराज मी महाराज नाही रे.
तुला काय जातोय? यांनाच त्रास झाला तर मला त्रास होईल. बस वर बसा, पाया पडू का तुमच्या?
बसा मांडीव घेऊन बसा त्याला आता.
बस बसा महाराज, तुम्ही
माझं ऐकणारच नाही हो माणूस.
नको करू दादा, मी महाराज नाहीये.
गप बसा.
महाराज नाही.
अरे तुला कळत नाही का?
अहो गप बसा ना तुम्ही.
अरे मी महाराज नाही ना बाबा, मला जाऊ दे, मला जाऊ दे.
हे तू बघत काय उभी राहिली? तू काहीतरी ह्यांची सेवा करायला आण बरं ना खायला प्यायला.
मी करते सेवा, पडू दे तिकडं.
अहो तसं नका ना करू महाराज, तुम्ही शांत बसा, शांत बसा, तोंड नका खोलू. अरे काशी, अगं बस, एवढं देव माणूस आणलाय मी. बस बस बस, अगं बस त्यांच्या बाजूला.
कसला देव माणूस.
कसला तू गप हं? कसला देव माणूस म्हणजे मला लय राग येईल हा. देवाचाच माणूस आहे हा.
अरे काय दात काढतो, दात घे झाकून.
काय म्हणती, काय म्हणली त्यांना? लय भारी महाराज आहे बाबा. अगं त्यांनी 5 मिनिटात सांगितलं, मी रानातली कामं करतो, मला मालक आहे, मला बायको आहे. लय डेंजर आहे.
अहो ते ना 2 वर्षाचं पोरग बी सांगल.
कशाचं 2 वर्षाचा पोर?
ह्यांचं काय ऐकतं भोंदू बाबा असं यो.
मी बाबा नाही.
महाराज तुम्ही गप बसा, महाराज तुम्ही गप बसा. हिचं डोळे उघडतो आज, हिचं डोळे उघडतो आज. बरं ऐक काशी, आपण महाराजांकडून आपली इच्छा पूर्ण करून घेऊ. आपलं टीव्ही घ्यायचं काय यांच्याकडून टीव्ही?
हा डोक्यावर मांडू का तो एवढा मोठा घरात टीव्ही, त्याचं काय करू?
हा आहे आहे. बरं ऐक ना, मग गाडी मागवायची आहे, गाडी
आणि ती दारात उभी आहे ना गाडी एक.
आईला मग होय काशी, मला तर असं वाटतंय डोक्याला काय लय ताप नको. आपल्या लग्नाला 2 वर्ष झाली पण काय व्हाय नाही, तर मग ह्यांना लेकरू बाळ घेऊ का यांच्याकडून?
अरे बाबा, मी काय लेकरू बाळ देणार महाराज आहे का?
काय
लेकरू बाळ
सकाळ सकाळ डोसली का काय तुम्ही? अहो बाबा लेकरू बाळ देईल का?
मी त्याला तेच सांगतोय.
मग कोण देईल?
अहो 2 वर्षात तुमच्याच्याने काही झालं नाही.
अरे मी नाही देणार बाबा,
हा नुसतं घर रान गावात हिंडत्या. हा त्याला मागताय लेकरू बाळ.
मी कुठून लेकरू बाळ देईल? अरे मी हिमालयातला महाराज, मी कशाला लेकरू बाळ देईल याला?
मला माहितीये, मला माहितीये.
मला
देवा, बाबा पक्का येडा झालाय आज, खरंच सांगते. अहो खरंच खरंच सांगते, वाटोळ करू नका.
नाही नाही, वाटोळ नाही, हे चांगलंच करणार आहेत आपलं. बरं ऐक, आता आहे ना मी जायच्या अगोदर आहे ना एक काम कर, तू बाबांची तोवर सेवा कर, मी जरा जाऊन येतो.
बरं एक काम करा, महाराजांसाठी काहीतरी घेऊन या.
हा हा, तू नको हलू, मीच हलतो.
नाही जरा मला महाराजांशी बोलायचंय हा, आमच्या कल्याणासाठी, आपल्या कल्याण.
हा हा, महाराजांची बोलायचा. हा, कल्याण येतो. हा, काळजी घ्या महाराजांची. हा, बसा बसा.
बाबा
रे मुडद्या, तुला अक्कल नाही का? अक्कल नाही का? कळत नाही तुला? हे तर कशाला आलाय काल माडायला ह्या गावात माझ्या?
मी नाही आलो, तू मला घेऊन आलो, मी तुला शोधायला आलो होतो, मला भेटली.
हा मला शोधाय कशाला आलता आता? हा
एवढ्या दिवसाचं प्रेम करत होतो तुझ्यावर, बाबा भेटला एकच
अरे पण गोळ्या उठ्या, तुला तवा काय झालत? तवा म्हणलं होतं ना मागणी घेऊन ये माझ्या बापाशी बोल म्हणून. आ तवा काय झोपला होता का तू? हा
गेलीस ना निघून, मी येणारच होतो.
आता झालं माझं लग्न दुसऱ्या संग, आता बस तसाच बोंबलत. आणि हे काय आहे? हा मला तर वाटलं चांगला इंजिनियर बिंजिनियर झाला असशील, चांगला बिझनेसमॅन झाला असशील. अरे अरे तू तर फार बुवा झाला.
अरे बुवा नाहीये मी, याला तेच सांगतोय मगाशी, मी तुझ्यामुळे बुवा बनून आलो, गाव गाव हिंडत तुला इथपर्यंत शोधत आलो, मी बुवा नाहीये.
अरे पण आता काय फायदा त्याचा? अरे झालंय माझं लग्न झालंय र.
बघ काहीतरी होतंय का बघ.
आ अरे तुला लाज आहे का?
हा
लाज आहे का? काय होत? माझा सोन्यासारखा नवरा आहे. हे बघ, तू बी काहीतरी पोरगी बघ एखादी, लग्न करून टाक.
अरे कोण पोरगी देईना, तूच बघ.
आणि माझा सुखे संसार चालू आहे, नको वाटोळ करू बाबा. तू आहे ना, मी तुला आता गुढीत सांगते, माझ्या संसारात इश घालू नको. तू एक काम करायचं आता, माझा नवरा आला का नाही तू सरळ सांगायचं मला आता अर्जंट हिमालयात जावं लागणार आहे, मी हिमालयात जातो. आणि तुला अजून एक गोष्ट सांगते, माझ्या नवऱ्याकडं ना भली मोठी आहे ना 2 नाळाकांडीची बंदूक आहे आणि गोळ्या बी 2 आहेत.
बंदूक
हा तुझ्या बी एक पोटात घालीन आणि माझ्या बी एक पोटात घालीन, मर मग.
काय हो?
काशे, अगे काशे, बंदूक कुठे आहे माझी?
हा बघितलं बघितलं बघितलं.
बंदूक.
अय्यो.
राहायचंय तुला? राहायचंय नाही ना?
नाही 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 नाही.
नाही ना? परत फिरकू नको ह्या गावात बघा.
हो
हा ते विसरून जा, तुझं काय होतं ते प्रेम प्रेम माझं नव्हतं तुझ्यावर.
मी बघतो काय, हो मी बघतो.
अरे त्याच्याकडे, ओके. अरे बापा, पळव, हिमालयात निघून जातो सरळ असा.
अगं महाराज कुठे गेले?
अहो, महाराजांना हिमालयातून फोन आलता, गेले ते हिमालयात.
मला तो फोन, तू नक्की माझा महाराज घालवला.
हा.
मला माहिती आहे माझं चांगलं होणार आहे ना, तुला देखावणारच नाही.
अहो, कसला महाराज? तो महाराज नव्हता.
हा. मग कोण होता?
अहो, तो बोंधू बाबा होता.
बंधू बाबा?
अहो, तुम्हाला सांगू का खरी गंमत काय होती?
हा हा.
मला का नाही तुमचं स्थळ येण्याआधी, तुमच्याशी लग्न व्हाद्या आधी ना त्याचं स्थळ आलत आणि त्याला मी लई आवडले होते आणि त्याचं प्रेम होतं माझ्यावर. अहो, पण ते माझ्या बापाला घाबरत होता सांगायला.
तिच्या आईला, मी तो उद्योगच करता हा.
कळलं का? मग मी इतका वेळ काय सांगत होते तुम्हाला?
मी महाराज म्हणून तुझं जुनं पर्यटन स्थळ इथं घेऊन आलतो. अरे देवा,
तरी मी म्हणते ना, हा बुवा नाही तो, बुवा नाही तो.
काशी
आता जसाल का असं कुठलं पर्यटन स्थळ शोधायला?
नाही बाबा ना
हा.
बोंबल, मी जातो त्या महाराजला पहिल्यांदा गावातून हाकलून देतो.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
चप्पल राहिली की मी पहिल्यांदा गावातून बाहेर आयो, आलो.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
आपण अरे माझ्या घरी नाही, तुला गावातून निघून जा. आयो दुःख.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी.